नमस्कार मंडळी, तर आज आपण टोमॅटोचा असा आगळा वेगळा पदार्थ बनवतोय. पोट भरेल पण मन भरणार नाही एवढा चवीला जबरदस्त. सोबतच दह्यातल्या मिरचीचा खरडा देखील बनवतोय. रेसिपी छान सुंदर आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघत राहा.
त्यासाठी इथे मी सात ते आठ अशा जाडसर बघून हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत. हे बघा, तर ही मिरची मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. त्यानंतर याचे देठही मी काढून घेतले. तर सर्वात अगोदर ही मिरची आपण मिक्सरमधून दरदरीत अशी फिरवून घेऊया. त्यासाठी मिरच्या मी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेतेय. त्यानंतर याला झाकण लावूया आणि मिक्सरवरती दरदरीत असं फिरवून घेऊया. तर इथे आपली ही मिरची फिरवून झालेली आहे. हे बघा, इतकी दरदरीत मी फिरवून घेतलेली आहे. थोड्या वेळासाठी आपण ही मिरची बाजूला ठेवूया. त्यानंतर इथं मी अर्धी वाटी दही छान असं फेटून घेतलेलं आहे. आता यामध्ये आपण काही मसाले घालून घेऊया. अर्धा चमचा यामध्ये आपण धने पावडर घालूया. त्यानंतर पाव चमचा यामध्ये आपल्याला काश्मीरी मिरची पावडर घालायची आहे. त्यानंतर पाव चमचा हळद घालूया. आता हे घातलेले सगळे मसाले आपल्याला दह्यामध्ये चांगले मिक्स करून घ्यायचे आहेत. तर इथे आपले सगळे मसाले दह्यामध्ये चांगले मिक्स करून झाले की हे दही आपण थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर गॅसवरती मी पॅन ठेवलेला आहे. आता यामध्ये आपण एक ते दीड चमचा तेल घालूया. तेल आपलं चांगलं गरम झालं की यामध्ये आपण अर्धा चमचा मोहरी घालूया. त्याचबरोबर अर्धा चमचा जिरे यामध्ये घालूया. त्यानंतर पाव चमचा हिंग यामध्ये घालायचा आहे. त्यानंतर ही फोडणी आपण चांगली मिक्स करून घेऊया. फोडणी आपली चांगली मिक्स करून झाली की यामध्ये आपल्याला मिक्सरला फिरवलेली मिरची घालायची आहे. त्यानंतर घातलेली मिरची आपल्याला फोडणीमध्ये चांगली मिक्स करून घ्यायची आहे. मिरची आपली फोडणीमध्ये छान अशी मिक्स करून झाली की ही मिरची आपण अर्धा मिनिट चांगली परतून घेऊया. तर इथे आपली मिरची चांगली परतून झालेली आहे. आता यामध्ये आपल्याला तयार केलेला दह्याचा मसाला घालायचा आहे. त्यानंतर चवीपुरतं यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे. त्यानंतर ह्या दह्याचा मसाला आपल्याला मिरचीमध्ये चांगला मिक्स करून घ्यायचा आहे.
तर इथे आपले हे दही मिरचीमध्ये चांगलं मिक्स करून झालेलं आहे. त्यानंतर यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे. त्यानंतर गॅसची फ्लेम आपल्याला लो करायची आहे आणि लो फ्लेमवरती आपल्याला ही मिरची दोन ते तीन मिनिटं चांगली शिजवून घ्यायची आहे. दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत, यावरचं मी झाकण काढतीये. तर इथे तुम्ही बघू शकता यावर असं तेल आलेलं आहे, म्हणजे आपली ही चटपटीत दह्यातली मिरची बनवून तयार झालेली आहे. आपण आता ही काढून घेऊया. त्यानंतर इथे मी पुन्हा मिक्सरचं भांडं घेतलेलं आहे. आता यामध्ये आपल्याला तीन चिरलेले टोमॅटो घालायचे आहेत. त्यानंतर तीन ते चार हिरव्या मिरच्या यामध्ये घालायच्या, अर्धा इंच आलं, त्यानंतर सात ते आठ लसूण पाकळ्या यामध्ये घालूया. त्यानंतर याला झाकण लावूया आणि मिक्सरवरती याची बारीक अशी प्युरी करून घेऊया. तर इथे तुम्ही बघू शकता आपल्या टोमॅटोची मस्त अशी प्युरी करून झालेली आहे. आपण आता ही प्युरी थोड्या वेळासाठी बाजूला ठेवूया. त्यानंतर इथे मी एक परात घेतलेली आहे. आता यामध्ये आपल्याला दीड वाटी गव्हाचं पीठ घालायचं आहे. त्यानंतर ह्या पिठाला मधोमध असा खड्डा करून घेऊया. त्यानंतर तयार केलेली टोमॅटोची प्युरी यामध्ये घालायची आहे. त्यानंतर चवीपुरतं यामध्ये आपण मीठ घालूया. त्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहे. त्याचबरोबर अर्धा चमचा ओवा यामध्ये घालूया आणि मूठभर बारीक चिरलेली कोथिंबीर यामध्ये घालायची आहे. आता हे सर्व साहित्य आपण चांगलं एकजीव करून घेऊया. तर इथे आपलं सर्व साहित्य छान असं एकजीव करून झालेलं आहे. आता यामध्ये आपल्याला अगदी थोडंसं पाणी घालायचं आहे आणि याचा मौसूद गोळा मळून घ्यायचा आहे. पाणी आपल्याला अगदी थोडंच घालायचं आहे. हे छान मिक्स करून घेऊया. तर इथे आपलं हे मौसूद पीठ मळून तयार झालेलं आहे. आता यावर आपल्याला झाकण ठेवायचं आहे आणि याला दहा मिनिटं चांगलं मुरू द्यायचं आहे. इथे दहा मिनिटं झालेली आहेत आणि तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ छान असं मुरलेलं आहे. आता यावर आपल्याला अर्धा चमचा तेल घालायचं आहे आणि हे पीठ पुन्हा छान असं मळून घ्यायचं आहे.
तर इथे तुम्ही बघू शकता आपलं हे पीठ मळून तयार झालेलं आहे. तर आज आपण हिरव्या मिरचीतली दह्यातली चटपटीत चटणी आणि त्यासोबत paratha बनवतोय, तेही टोमॅटोचा. तर पीठ आपलं तयार आहे, paratha बनवायला घेऊया. त्यासाठी पिठामधला आपल्याला एक छोटासा उंडा काढून घ्यायचा आहे. त्यानंतर याला हातावर छान असं गोल करून घेऊया. त्यानंतर सुक्या पिठामध्ये याला बुडून याचा आपल्याला paratha लाटून घ्यायचा आहे. paratha आपला थोडा लाटून झाला की यावर आपण तूप लावून घेऊया. तुम्ही तेलही लावू शकता. सगळ्या बाजूने छान असं व्यवस्थित लावून घ्यायचंय. त्यानंतर चपातीप्रमाणे याची आपल्याला घडी करून घ्यायची आहे आणि यावर देखील आपल्याला तूप लावून घ्यायचंय. त्यानंतर पुन्हा एकदा याची आपण त्रिकोणी घडी करून घेऊया. आता यावर आपल्याला सुक्कं पीठ घालायचं आहे आणि याचा paratha लाटून घ्यायचा आहे. तर इथे तुम्ही बघू शकता आपला हा paratha लाटून झालेला आहे आणि मी असा मध्यम स्वरूपाचा लाटलेला आहे, खूप जास्त जाड नाही किंवा खूप जास्त पातळ नाही. तर पराठे तुम्ही चौकोन बनवू शकता, त्रिकोणी बनवू शकता, पण इथे मी हा paratha गोल केलेला आहे अगदी चपातीप्रमाणे. आपण आता हा भाजून घेऊया. त्यासाठी तवा देखील आपला चांगला गरम झालेला आहे. आता यावर आपल्याला थोडंसं तूप लावून घ्यायचं आहे, म्हणजे आपला paratha तव्याला चिकटणार नाही. त्यानंतर तव्यामध्ये आपण paratha घालूया. आपला हा paratha एका बाजूने चांगला भाजून झाला की याला आपण पलटी करून घेऊया. त्यानंतर यावर आपण थोडंसं तूप लावून घेऊया. त्यानंतर हा paratha आपल्याला आलटी पलटी करत दोन्ही बाजूने चांगला खरपूस भाजून घ्यायचा आहे. आता या पलटी बाजूने देखील आपण तूप लावून घेऊया. तर इथे आपला हा paratha दोन्ही बाजूने छान असा खमंग खरपूस भाजून झालेला आहे. आपण आता हा काढून घेऊया. आता अशाच पद्धतीने आपण सगळे पराठे लाटून घेऊया.
तर अशा पद्धतीने आपला हा टोमॅटोचा paratha आणि त्यासोबत चटपटीत अशी दह्यातली हिरव्या मिरचीची चटणी बनवून तयार झालेली आहे. चवीला जबरदस्त लागते. अतिशय साधी आणि सोपी रेसिपी आहे, नक्की करून बघा.
तर मंडळी, आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली, आवडली असेल तर मला कमेंट करून सांगायला अजिबात विसरू नका. आणि हो, सर्वात महत्त्वाचं म्हणजे खाली असलेलं सबस्क्राईबचं बटन दाबून शेजारीच असलेलं घंटीचं बटन दाबून ऑलवर क्लिक करा, जेणेकरून येणाऱ्या माझ्या नवनवीन रेसिपींचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला दिसेल. धन्यवाद.